नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी समोर येत आहेत. भाजपमधील अखेर अंतर्गत वाद आता उघडकीस आला आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेस्टमधील कामगाराच्या पतपेढीच्या निवडणुकीतील ठाकरे बंधूंच्या अपयशाची चर्चा सुरू असतानाच भाजपमधील अंतर्गत वादही उघडकीस आला आहे. आमदार प्रसाद लाड यांना कमी जागा आणि शशांक राव यांना दणदणीत विजय या निकालाला भाजपमधील अंतर्गत वादाचं कारणीभूत ठरला आहे. बेस्टमध्ये गेल्या किमान 9 वर्षापासून भाजपचा बेस्ट कामगार संघ ही संघटना कार्यरत आहे. या संघटनेने आपले पॅनल या निवडणुकीसाठी तयार केले होते. ठाकरे यांच्या पॅनलला हरवण्यासाठी काही संघटना एकत्र येऊन एका ताकदीने पॅनल उभे करण्यासाठी या संघटनेने पुढाकार घेतला होता. मात्र भाजप बेस्ट कामगार संघाने आपले अर्ज मागे घेतल्यानंतर लाड यांच्या पॅनलची घोषणा झाली. मात्र लाड यांच्या पॅनलमध्ये भाजप कामगार संघाला बाजूला ठेवून पॅनेल तयार करण्यात आले. त्यामुळे भाजप बेस्ट कामगार संघाकडे पॅनल तयार करावे एवढे उमेदवार नव्हते. याचाच राग भाजपच्या संघटनेतील कामगारांनी काढल्याचं देखील चर्चा आहे. या कामगार संघटनेचे सुमारे 2 ते 3 हजार सभासद आहेत. या सभासदांनी दोन्ही पॅनलला नाकारत थेट शशांक राव यांना पाठिंबा दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता भाजपमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं चित्र या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.